खासदार अमोल कोल्हेंच्या शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या आज दोन सभा होणार आहेत. अजित पवार या सभांमध्ये काय बोलणार, कोणाला निशाणा करणार याकडे लक्ष आहे. तर शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार यांच्या बालेकिल्ल्यामध्ये मांडवगण फराटा इथं अजित पवारांची आता सकाळी 10 वाजता पहिली सभा आहे आणि संध्याकाळी मंचरमध्ये अजित पवारांची सभा होणार आहे. काही दिवसांपूर्वी मंचरमध्ये शरद पवारांनी सभा घेतली होती आणि त्यानंतर अजित पवारांची याच ठिकाणी उत्तर सभा होणार आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडनं कोणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघात आज दुसऱ्यांदा येत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये महायुतीकडनं विकास आराखड्याचा पायाभरणी सोहळा पार पडला. यानंतर अजितदादा आज शिरूर लोकसभा मतदारसंघात मांडवगण फराटा या ठिकाणी सभेला येत आहेत. आपल्यासोबत कार्यकर्ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा आज येत आहेत, काय भावना व्यक्त कराल?
दादा उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिल्यांदा 2 जुलै नंतर शिरूर तालुक्यात येत आहे. याचा विशेष आनंद संपूर्ण नागरिकांना आहे, शेतकरी सभासदांना आहे. त्याचं कारण असं आहे, घोडगंगा कारखाना 25 वर्षानंतर पहिल्यांदा गळीत हंगाम या ठिकाणी झालेला नाही. ऊस तोडणीसाठी आमच्या शेतकरी सभासदावर प्रचंड अन्याय या गळीत हंगामात झालेला आहे. त्याची तीव्रता प्रत्येक शेतकरी सभासदामध्ये आहे. त्याच्यासाठी पुढचा गळीत हंगाम सुरू व्हावा म्हणून दादांकडूनच न्याय मिळेल अशी शिरूर तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांची इच्छा आहे. दुसरा
नक्कीच घोडगंगा कारखाना बंद आहे, तो सुरू व्हावा अशी मागणी यांनी व्यक्त केलेली आहे.
नक्कीच घोडगंगा सहकारी साखर कारखाना यंदा बंद अवस्थेत आहे. ज्यानं अनेक पुरस्कार पादाक्रांत केलेला हा कारखाना, परंतु यंदा 600 कामगारांच्या वर इतकी उपासमारीची वेळ आली, चिमणीवर चढून त्यांना आत्महत्या करावा अशा प्रकारच्या प्रसंगाला ही मंडळी सामोरं चाललेली आहे. या माध्यमातून आता उद्या दादा काय निर्णय घेणार याच्याकडे लोकांचं लक्ष लागलं.
दादा काय बोलणार याची उत्सुकता लागली. दादा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, काय मागणी कराल दादांकडे तुम्ही आलो?
सध्या शिरूर तालुक्यामध्ये जे सुडाचं आणि बदल्याचं राजकारण चालू झालेलं आहे, कार्यकर्त्याला सुडाने वागवण्याचं राजकारण सत्ताधारी आमदारांकडून जे चालू झालेलं आहे, तर त्याला व्यसन घालण्याचं काम उद्याच्या काळामध्ये दादांच्या हातून होईल अशी शिरूर तालुक्यातील तमाम जनतेची अपेक्षा आहे आणि ती दादांकडून निश्चित पूर्ण होणार आहे. शिवाय ठेकेदारांच्या माध्यमातून चाललेलं राजकारण हे आज जनता दादांच्या कानावर घालत आहे आणि दादा हे थांबवतील आणि थांबवणारच आहेत अशा प्रकारची जनतेला अपेक्षा आहे.
नक्कीच आज अजित पवार यांची या ठिकाणी सभा होत असून अजित पवार कारखान्याच्या मुद्द्यावरती आणि पाण्याच्या मुद्द्यावरती काय बोलणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, मांडवगण फराटा, पुणे.